गुरुदेव डेअरी बोला केले म्हणून सांगितलं. काल स्प्रिंकलरचं महत्त्व सांगितलं होतं. चाऱ्यासाठी स्प्रिंकलर ही मेगाशीट ज्वारी आहे, चाऱ्याची वैरण, ॲडवांटा कंपनीचे मेगाशीट. हे स्प्रिंकलरवर केलंय. जे लोक शेतकरी पशुपालक फ्लडने करतात, चाऱ्यावर पाणी देतात, त्यांची पानं अशी नसतात, त्याच्यावर चिकटा मावा असतो. ही पानं अशी स्वच्छ फ्रेश मऊ टिटरोगी, त्याचं कारण स्प्रिंकलर. याला स्प्रिंकलर द्वारे नायट्रोजन मिळाला जातं. स्प्रिंकलर कमी पाण्यामध्ये पिकं येतात, जमिनीचा पोत चांगला राहतो, दिलेलं खत व्यवस्थित राहतं. ही जी आहे मेगाशीट ॲडवांटा कंपनीचं, पेरताना नऊ चोवीस चोवीस एक पोतं, नंतर बारा पंधरा दिवसाच्या आत, बारा दिवसाच्या नंतर एक टू फोर डी अल्ट्राजेन तणनाशक, तणनाशक झालं की विसाव्या दिवशी एक युरिया, पस्तीसाव्या दिवशी एक युरिया, संपलं काम. याला खोडकिडा या सीझनला पडत नाही, पावसाळ्यामध्ये खोडकिडा पडतो, या सीझनला खोडकिडी पडत नाही, त्याच्यामुळे फवारणी वाचते. कमी पाण्यामध्ये स्प्रिंकलरच्या ही वैरण चांगली येते. आता ही समोर आहे तुमच्या वैरण, हा मेगाशीटचा प्लॉट आहे. एक पण सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये निसवतोय आणि अशा पद्धतीने चांगलं येतंय. सर्व पशुपालन करावं. आता याचा परत एकदा खोडवा धरतोय, पुन्हा एकदा एक पाणी देऊन दोन पाणी दिली तर आणखी येते आणि आपल्याला जनावरांना दुधाचं चांगली आहे, याने दूध चांगलं वाढतंय. अशी वैरणी चिकाटली पाहिजे. याच्यामध्ये थोडा थोडा दाणे भरलेले आहेत, चिक आहे. आणि ही वैरण जी आहे ही पौष्टिक सकस वैरण आहे. कुठलेही पशुखाद्य महागाची घालण्यापेक्षा कुठली तरी महागाची औषधं, कॅल्शियम द्या, फॉस्फरस द्या, अमुक द्या, तमुक द्या, कृत्रिमरित्या दूध वाढवणं काही कामाचं नाही. हे अशा पद्धतीचं दूध असेल, ही वैरण असेल तर दूध ॲटोमॅटिक वाढते. नैसर्गिक पद्धतीनं आणि पौष्टिक चाऱ्याद्वारे वैरण देऊन आपली जनावरं जोपासा आणि अशी आपली प्रगती करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.